श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड लोकसभा मतदारसंघात एकोणसाठ पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के मतदानाची नोंद. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत किनवट तालुक्यातल्या एक हजार चारशे लाभार्थ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यास प्रशासकीय मान्यता आणि महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड इथं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
नांदेड लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी काही किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान पार पडलं. या मतदारसंघात एकूण एकोणसाठ पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के मतदानाची नोंद झाली. नांदेड जिल्ह्यात दोन हजार अडुसष्ट मतदान केंद्रावर मतदान पार पडलं असून दहा हजार सहाशेहून अधिक कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. संवेदनशील केंद्रांसह पन्नास टक्के मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग यंत्रणा बसवण्यात आली होती. या मतदारसंघात महायुतीचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर तर महाविकास आघाडीकडून वसंतराव चव्हाण यांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. नांदेड दक्षिण मतदारसंघातल्या विष्णुपुरी इथं पर्यावरणपूरक मतदान केंद्र स्थापन करण्यात आलं होतं. या मतदान केंद्रावरील सुविधांबाबत मतदारांनी समाधान व्यक्त केलं. शहरात गुजराती महाविद्यालयात महिला संचलित सखी मतदान केंद्रात मतदारांचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. बिलोली तालुक्यातल्या रामतीर्थ इथल्या मतदान केंद्रावर एका युवकानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचं बॅलेट युनिट कुऱ्हाडीनं फोडल्याचा प्रकार समोर आला. भैयासाहेब एडके असं या युवकाचं नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या ठिकाणी बॅलेट युनिट तात्काळ बदलून देण्यात आलं. नांदेड जिल्ह्यात अनेक मतदारांनी टपाली मतदान प्रक्रियेला देखील उत्तम प्रतिसाद दिला. नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड या विधानसभा क्षेत्रात ही मोहीम राबवण्यात आली. मतदान प्रक्रियेच्या आधी जिल्ह्यात मतदान जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. जिल्ह्यातल्या ऑटोरिक्षा संघटनेच्या सहभागानं शहरात मतदान जनजागृती करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपच्या प्रमुख मिनल करनवाल आणि महापालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते ऑटोरिक्षांना मतदान करण्याबाबतचं स्टिकर लावण्यात आलं होतं. दिव्यांग मतदारांसाठी टायगर ऑटोरिक्षा संघटनेनं माफक दरात ऑटोरिक्षा सेवा उपलब्ध करून दिली होती. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं निवडणूक प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. नांदेडमध्ये नवमतदार आणि शाळकरी खेळाडूंनी मतदान जनजागृती फेरी आणि उपक्रमामध्ये सहभाग घेतला. शहरातले मान्यवर, खेळाडू, शासकीय निमशासकीय कार्यालयातले कर्मचारी या फेरीमध्ये सहभागी झाले होते. मतदानाच्या आधी सर्वच पक्षांच्या दिग्गज नेत्यांनी जिल्ह्यात जोरदार प्रचार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जिल्ह्यात प्रचार सभा घेतल्या. नांदेड जिल्ह्यात गेल्या महिन्यात सुमारे साठ लाखांचा ऐवज जप्त करण्यात आला असून आचारसंहिता भंगाच्या सात तक्रारी प्राप्त झाल्या. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत किनवट तालुक्यातल्या एक हजार चारशे लाभार्थ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येणार असून यास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. किनवट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव यांनी ही माहिती दिली. या विहिरींच्या कामासाठी तालुक्यात सुमारे सव्वीस हजार सहाशे मजुरांना त्यांच्याच क्षेत्रात पंचेचाळीस दिवस रोजगार उपलब्ध होणार आहे. पावसाळ्यापूर्वी या विहिरींची कामं पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिले.
सर्व विद्यापीठ आणि राष्ट्रीय सेवा योजना राबवणाऱ्या सर्व संलग्नित महाविद्यालयांमध्ये सन दोन हजार बावीस तेवीस पासून Public Financial Management Scheme P F M S प्रणाली नव्यानं राबवण्यात आली. या नवीन प्रणालीमध्ये महाराष्ट्र शासनास उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणारं नांदेडचं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे महाराष्ट्रातलं पहिलं विद्यापीठ ठरलं आहे. त्यामुळे राज्य संपर्क अधिकारी डॉक्टर निलेश पाठक यांनी विद्यापीठाचं अभिनंदन केलं. नांदेड शहरात शिवाजीनगर परिसरात आयकर विभागानं गेल्या आठवड्यात छापे मारले. खासगी फायनान्स कंपनी, गोल्ड लोन देणाऱ्या कंपन्या आयकर विभागाच्या रडारवर होत्या. शहरातील कोकाटे कॉम्प्लेक्स, सलीभाई टॉवर इथल्या कंपन्यांची कार्यालयं आणि शिवाजीनगर इथल्या निवासस्थानावरही आयकर विभागाकडून कारवाई करण्यात आली. यामध्ये नाशिक आयकर विभागातले जवळपास शंभर अधिकारी सहभागी झाले होते. नांदेड इथं गोदावरी नदीपात्रात गेल्या महिन्यात हजारो मासे मृत आढळले. बंदाघाट परिसरात हे चित्र दिसून आलं. जून दोन हजार वीस मध्ये असा प्रकार घडला होता. याबाबत महापालिकेकडून अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड इथं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानानंतर संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यांच्या योगदानामुळेच आज आपण समृद्ध जीवन जगत आहोत, असं सांगून त्यांनी जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त नांदेड महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त कौठा इथल्या बसवेश्वरांच्या पुतळ्यास महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. जिल्ह्यात गेल्या आठवड्यात अवकाळी पाऊस झाला. भोकर, हदगाव, हिमायतनगर, नांदेड, बिलोली, धर्माबाद, नायगाव तालुक्यासह नांदेड शहरातही मुसळधार पाऊस पडला. या पावसात हदगाव तालुक्यातील धानोरा इथले शेतकरी देवराव वानखेडे यांचा अंगावर वीज पडून मृत्यू झाला. तसंच जिल्ह्यात पाच बैल आणि इतर पशुधनही दगावले.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.